हॅलो, नमस्कार. मी वैष्णवी पाटील, Vaishnavi's world या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर बिर्ला मंदिर पाहिल्यानंतर आम्ही नाश्ता केला आणि त्यानंतर आलो हैदराबादच्या अगदी फेमस भव्य अशा म्युझियममध्ये, salar jung museumमध्ये. तर इथे तुम्हाला अडल्टसाठी 50 रुपये आणि छोट्या मुलांसाठी 20 रुपये अशी एंट्री फी आहे. आणि मोबाईल आत न्यायचा असेल तर प्रत्येक मोबाईलसाठी 50 रुपये घेतात. मध्ये गेलो आणि इथं छोट्या मोठ्या आकाराच्या अशा देवी देवतांच्या मूर्त्या दिसल्या. वेगवेगळ्या इसवी सणांमधील वेगवेगळ्या या अशा मूर्त्या, अगदी 12व्या 14व्या शताब्दीच्या पण या मूर्त्या होत्या. मूर्त्यांचं सुंदर असं नक्षीकाम बघता बघता उगीचच मनात विचार आला, कोणी बनवल्या असतील या मूर्त्या, कधी आणि कशा बनवल्या असतील. त्याबरोबरच आपसुकच मनात एक श्रद्धाभावही निर्माण झाला. यानंतर आम्ही पाहिले सुंदर असे वेगवेगळ्या प्रकारचे फर्निचर. किती ते नाजूक नक्षीकाम, किती सुंदर. आणि अजूनही वेगवेगळ्या देवी देवतांच्या वेगवेगळ्या रूपातील, वेगवेगळ्या स्वरूपातील छान अशा मूर्त्या दिसतच होत्या. आणि तोच आम्हाला दिसलं श्री विष्णूंचं वाहन गरुडाची मूर्ती. एवढी मोठी मूर्ती आणि किती ते बारकावे, किती सुंदर नक्षीकाम केलंय आणि काय बघू आणि काय नको असं होत होतं. हे सगळं कॅमेऱ्यात साठवावं की डोळ्यात, या संभ्रमात बरंच काही शूट करायचं राहूनच गेलं. जेवढं होईल तेवढं तुमच्यासोबत मी शेअर केलंय बरं का, तर बघत राहा. पुढील सेक्शनमध्ये आम्हाला जे दिसलं ते होते हत्तीच्या दातांपासून बनवलेल्या वेगवेगळ्या अशा कलाकृती. आणि बघितल्यानंतर आम्ही बघतच राहिलो, कारण एवढं छान, एवढं एवढं मस्त त्यावर काम केलं होतं, एवढं नाजूक कोरीव काम, तेही हत्तीच्या दातांवर. बघितल्यानंतर विश्वासच बसत नव्हता.
आणि एकच वाक्य मनात येत होतं, बघावं ते नवलच. माणूस हा प्राणी किती बुद्धिजीवी आहे हे या म्युझियमच्या अगदी कोपऱ्या कोपऱ्यांमध्ये दिसून येतं. या खुर्च्याही हत्तीच्या दातापासून बनवल्यात, या गोष्टीवर कुणाचा विश्वास तरी बसेल का? लहान मोठ्या अशा वेगवेगळ्या कलाकृती एवढ्या सुंदर बनवलेल्या होत्या आणि काही तर अशा होत्या की त्याच्यावरची जी नक्षीकाम आहे, जे कोरीव काम आहे ते उघड्या डोळ्यांनी बघणं अशक्यच. कॅमेरा असल्यामुळे आपण झूम करून बघू शकतो आणि त्यामुळं ते आपल्याला मोबाईलमध्ये दिसतं किंवा कॅमेऱ्यामध्ये दिसतं. कलाकृतींचं, इतिहासाचं, असं वेगवेगळ्या गोष्टींचं ज्याला वेड असेल त्याचा अख्खा दिवस या म्युझियममध्ये जाऊ शकतोय. बाकी असं फिरत फिरत बघत जायचं म्हटलं तर 2-3 तासात हे म्युझियम पूर्ण बघून होतंय. पण ज्याला खरंच याची खूप आवड आहे तो व्यक्ती इथं पूर्ण दिवस घालवू शकतोय किंवा 4-5 तास तरी बिनधास्त घालवू शकतोय. ही आहे माझ्या सगळ्यात जास्त मनात बसलेली कलाकृती. तुमच्याही बसली का खरं सांगा, मी ही कधीच विसरू नाही शकत. बाप रे, बघेल तिकडं सर्व प्रकारच्या अशा या वस्तू, तेही हत्तीच्या दातापासून बनवलेल्या. यावर कुणाचाच विश्वास बसणार नाही, पण किती छान हा अनुभव अविस्मरणीय होता. नंतर 11 वाजायला थोडाच वेळ बाकी होता, त्यामुळं आम्ही गेलो संग्रहालयाच्या म्युझियमच्या अगदी मध्यभागी बेसमेंटला असणाऱ्या या हॉलमध्ये, जिथे एक जुनं घड्याळ आहे. प्रत्येक तासाला याचा शो असतो. या घड्याळाच्या आतमध्ये एक दरवाजा आहे, त्यातून प्रत्येक तासाला एक माणूस बाहेर येतो आणि तो घंटानाद करतो. तर 11 वाजणार होते, तर आम्ही आलो होतो 11च्या शोला. 11 वाजल्या वाजल्या आम्हाला ते पाहायला भेटणार होतं. या घड्याळाची माहिती असणारा फोटो मी इथं साईडला टाकलेला आहे. हेच मी तुम्हाला मराठीत समजावून सांगते. इंग्लिश ब्रॅकेट घड्याळ जे इंग्लंडमध्ये बनवले गेले होते ते 19व्या शतकाच्या उत्तरार्धात कलकत्ता येथे असेंबल केले आणि त्यानंतर सलारजंग तिसरे नवाब मीर युसुफ अली खान यांनी कुक आणि केल्वे कंपनीकडून बहुतेक 20व्या शतकाच्या सुरुवातीला विकत घेतलेले. या घड्याळाचे चक्क 350पेक्षा जास्त भाग आहेत.
जे की जोडून असेंबल केलं होतं. आणि या घड्याळात एक यंत्रणा आहे ज्याद्वारे एक दाढीवाला माणूस म्हणजे त्याची एक आकृती आधी 3 मिनटं बाहेर येते आणि बरोबर तास संपल्या संपल्या घंटा वाजवते. त्याचबरोबर दुसऱ्या साईडला एक लोहाराची आकृती असते, ती एकसारखी प्रहार करत असते असं दाखवलेलं आहे. आणि याची खासियत फक्त एवढीच नाही, तर या व्यतिरिक्त याच्यावर दिवस, तारीख आणि महिन्यासाठी 3 डायल आहेत. आणि हे घड्याळ म्हणजे संग्रहालयातील सर्वात आकर्षक वस्तूंपैकी एक आहे. पुढे जाऊया. आणि आता ह्या छड्या ज्या दिसत आहेत यांपैकी काही छड्यांना बघून मला हॅरी पॉटरमधल्या छड्यांचीच आठवण झाली. तुम्हाला झाली का? सांगा बरं. इथे वेगवेगळ्या पद्धतीचे वेगवेगळे सेक्शन आहेत प्रत्येक वस्तूंसाठीचे. त्याची तुम्हाला मी माहिती सांगते, म्हणजे कोणते कोणते सेक्शन आहेत हे सांगते, कारण बरंच काही दाखवायचं राहून गेलं. नजरेत तर कैद केलं पण कॅमेऱ्यात सर्व काही कैद नाही करू शकले मी. हे ऐतिहासिक कलाकृती आहेत, त्यात भारतीय, मध्यपूर्व आणि आशियाई कलांसह असेच वेगवेगळ्या सभ्यतेतील प्रदर्शने आहेत. तसेच आपण मगाशी बघितली ती क्लॉक रूम. तसेच खूप सुंदर अशी संगमरवरी शिल्प आहेत. बऱ्याच प्रकारचे हस्तलिखिते आणि चित्रे पण आहेत. त्यात भारतीय, युरोपियन कलाकारांच्या कलाकृतींसह फारसी, अरबी आणि संस्कृतमधील दुर्मिळ हस्तलिखिते पण आहेत. तसेच फर्निचर गॅलरी आहे, ती तर तुम्ही बघितलीच, अतिशय सुंदर अशी फर्निचर गॅलरी आहे. आणि शस्त्रे आणि चिलखत यामध्ये ऐतिहासिक कालखंडातील तलवारी, ढाल आणि बंदुकाच्या वेगवेगळ्या प्रकार असं बरंच काही इथं आहे. म्युझियम आपल्याला अगदी भूतकाळात घेऊन जाते, कारण इथे भूतकाळातील संस्कृती दिसून येते. तेव्हा कशी जीवनशैली होती त्याचा परिचय आपल्याला होतो. तेव्हाच्या परंपरा आणि कला बघायला भेटतात. मगाशी बघितलेल्या खेळणे बघताना मला बऱ्याचशा आपल्या लहानपणीच्या कथा, गोष्टी आठवल्या. तुम्हाला आठवल्या का तेही नक्की सांगा कमेंट करून. इतिहासप्रेमी आणि कलाप्रेमींसाठी हा मस्ट व्हिजिट असा एक प्लेस आहे. इथं तुम्ही नक्की या. आणि एवढं बघता बघता मुली एवढ्या कंटाळल्या की चालायलाच तयार नाहीत. तरीही आम्ही गंमत जम्मत काहीतरी करून असंच त्यांना नेत होतो. तुम्ही इथं बघू शकताय. मुलांना काही ना काही दाखवून त्यांचं मन रमवण्याचा प्रयत्न आमचा चालूच आहे. पण आता मुलं एवढी कंटाळलेत की त्यांना आता बसायचं आहे, <laughs> रेस्ट करायची आहे, चालायची किंवा उभं राहायची अजिबात इच्छा नाही आहे. त्यामुळं खूप त्रास देत आहेत. तरी आमच्या मुली बऱ्यापैकी मोठ्या होत्या, त्यामुळं त्या सांगितल्यानंतर थोडंफार ऐकत तरी होत्या. पण तरीही शेवटी त्यांनी उचलून घ्यायला लावलंच <laughs> आणि एकीला घेतल्यानंतर दुसरी पण मागे लागली.
त्यामुळं दोघींनाही उचलून घेतलं आणि तिला उतरल्यानंतर लगेच बाबांकडेही गेली. आता ताईला घेतलेलं मग मला नाही का असा तिचा विचार होता. बिचाऱ्या बाबांचे हाल, बाकी काही नाही. यांच्यापेक्षा छोट्या मुलांना तर अजिबात घेऊन येऊ नका, ते अजिबात व्यवस्थित राहणार नाहीत आणि तुम्हाला काही पाहताही येणार नाही. तर इथून आता आम्ही चाललो आहे चार मिनारला. मिनारला जाताना गाडी लावायला अजिबात लवकर जागा मिळत नाही. आम्हाला बरंच दुरून चालत यावं लागलं. उन्हातून इथं आल्यानंतर थोडंसं थंडगार वाटलं, थोडा वेळ थांबलो आणि मग निघून गेलो. इथला बाजार खूप मोठा आहे, मार्केट खूप मोठं आहे, पण आम्ही काही जास्ती खरेदी केली नाही, कारण मुली कंटाळलेल्या, त्यासोबत आल्याच नव्हत्या, त्या गाडीतच बसल्या होत्या. त्यामुळं आम्ही पटकन बघितलं आणि गाडीमध्ये निघून गेलो. तर यानंतर तुम्हाला पुढचा व्लॉग पण येणार आहे हैदराबादचाच, तर नक्की बघा. आणि हा व्लॉग कसा वाटला तेही नक्की सांगा आणि तुम्ही पण कधीतरी जा इकडे फिरायला. आणि असे travel vlog तुम्हाला आवडतील का हेही कमेंट करून नक्की सांगा, जेणेकरून वेगवेगळ्या टुरिस्ट प्लेसचे व्लॉग घेऊन मी तुमच्यापर्यंत येईन. तर चला बाय, भेटूया परत पुढच्या व्लॉगमध्ये hydrabad टूरचा पुढचा पार्ट घेऊन.